छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्या मंडणगड दापोली खेडचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे गृह राज्यमंत्री योगेशदादा कदम यांचं सत्कार करतील आमचे गावचे आमचे मार्गदर्शक धावलवाडीचे नंदकुमार पाडावे, ते त्यांनी स्वीकारायचं आहे. सत्कार आमच्या धावलवाडीतील प्रमुख आमचे मार्गदर्शक नंदकुमार पाडावे हे सत्कार करतील योगेशदादा कदम यांचं. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. आणि वेळेअभावी तुम्ही सगळे इथे उपस्थित राहिलात, त्यामुळे तुमचं मी हे स्वागत करतो, कारण वेळ आपल्याकडे कमी असल्या कारणानं जास्त काय आपण इथं वेळ घेत नाही. आणि मी आता आपले आमदार साहेब यांना विनंती करतो.
वहीत पेन पण आहे, ते पण घेऊन जाणार.
एक मिनिट हा. आता आपल्याला थोडे दोन शब्द मार्गदर्शन करतील आनंददादा केंद्रे.
हॅलो, या गावामध्ये आमचे कार्यसम्राट आमदार आणि नामदार योगेशदादा कदम यांचं या धाऊलवाडीमध्ये आगमन झालेलं आहे. या रस्त्याचं काम त्यांनी अतिजलद, अतिशय वेगानं पूर्ण केलं आणि त्याबद्दल धाऊलवाडी आणि तमाम तुळशीवासियांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. कारण एकाच वेळी पहिल्या 5 वर्षामध्ये आमदार आणि नंतरच्या 5 वर्षामध्ये नामदार ही पदवी प्राप्त करून खऱ्या अर्थानं योगदान ज्याने दिलंय या पूर्ण मंडणगड, दापोली आणि खेड विधानसभा मतदारसंघ आमच्या संघाचे कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांचं पुनश्च मी अभिवादन करतो, त्यानंतर अभिनंदन करतो. कारण त्यांची पावलं आज या ठिकाणी या धाऊलवाडीमध्ये लागली आणि धाऊलवाडी आमची एकनिष्ठ असलेली या गावातील वाडी, पूर्ण गावच जवळजवळ योगेशदादांच्या पाठीशी आहे आणि हे मला स्वाभिमानाने या ठिकाणी सांगावं लागेल. कारण येणाऱ्या अनेक ग्रामपंचायती निवडणुका झाल्या, अनेक पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, परंतु दादाने आपलं मोलाचं योगदान या तालुक्यासाठी नव्हे तर जिल्हा परिषद आणि विधानसभा मतदार क्षेत्रासाठी या ठिकाणी खर्च केलेला आहे. आणि म्हणून या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड कामांचा एक ओघ या ठिकाणी आला. त्याच्यामध्ये तुळशी आणि आंबवणे खुर्द या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा सिंहाचा योगदान देण्याचं काम, सिंहाचा वाटा देण्याचं काम आमचे नामदार योगेशदादा कदम यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचं आहे आणि दादांच्या योगदानाला एक प्रत्युत्तर आपण देऊया. अत्यंत दादा, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं या पुढची वाटचाल, या पुढील सगळ्या भवितव्यातील भविष्यातील सगळे योगदान तुम्ही या गावासाठी द्याल, या तालुक्यासाठी द्याल आणि या विधानसभा मतदारसंघासाठी द्याल अशी आमची खात्री आहे. आज योगायोगानं तुम्ही आमदारच नव्हे तर नामदार झालेत, मंत्री झालेत आणि अनेक खाती या मंडणगडच नव्हे तर पूर्ण राज्यासाठी असणाऱ्या ग्रामीण भागातील एक महत्त्वाची खाती आपल्याकडे आली आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं काम आपण त्या माध्यमातून करत आहात. पुन्हा एकदा आपला धन्यवाद मानतो आणि तुळशी ग्रामपंचायतीचा माजी सरपंच म्हणून आपल्याला अत्यंत म्हणजे पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. आता आपल्याला मार्गदर्शन करतील आमदार साहेब योगेशदादा कदम. मी यांना विनंती करतो की आम्हाला थोडं मार्गदर्शन करावं.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज तुळशी धाऊलवाडी येथे एकता तरुण मित्रमंडळातर्फे आयोजित आजच्या या पूजेच्या निमित्ताने, आपल्या रस्ता डांबरीकरणाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथे उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, या वाडीचे अध्यक्ष, महिला मंडळाचे अध्यक्ष आणि महिला मंडळाचे अध्यक्ष देखील. अधिक वेळ घेणार नाही, धावते आज कार्यक्रम आहेत, परंतु काही दिवसांपूर्वी आपल्या जत्रोत्सवाच्या निमित्ताने तुळशी गावामध्ये पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदा आलो होतो आणि आज विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आणि या पूजेच्या निमित्ताने येत असताना नक्कीच सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानेन की आपण सर्वांनी दुसऱ्यांदा मला आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये आपण मला संधी दिलेली आहे. आपण मगाशी उल्लेख केला की म्हणजे आपण केंद्रीने उल्लेख केला की आपण धाऊलवाडी ही नेहमीच शिवसेनेची एकनिष्ठ असलेली वाडी आणि रस्त्याच्या कामासंदर्भात गेले अनेक दिवस आमचे संजयजी असतील ते पाठपुरावा करत होते आणि नाही काही दिवसांपूर्वी आपल्या शिवसेनेत सामील झालेली वाडी आणि आपल्या रस्त्याच्या कामासाठी अनेक दिवस पाठपुरावा करत होते. केंद्रताई देखील पाठपुरावा करत होत्या आणि आज तो रस्ता पण पूर्ण करून दिलेला आहे. मला वाटतं आता विकास कामांच्या बाबतीमध्ये तरी आता आपण चिंता सोडावी, कारण आपण आता आमदार नाही, 25-30 वर्ष आपण सर्व ह्या इथे काम करत असताना, कार्यकर्ते म्हणून काम करत असताना आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या स्थानिक आमदाराला मंत्री बोलायची सवय अर्थातच लागण्याचा काही प्रश्नच उद्भवला, कारण कधी मंत्रिपद कधी आलाच नाही. 50 वर्षानंतर आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये मंत्रिपद आलेलं आहे. म्हणजे आपल्यापैकी बहुतांश लोकांनी मंत्री आपल्या मतदारसंघात कधी पाहिलेच नाही. आज पहिल्यांदा असं होतं की आपल्या मतदारसंघामध्ये राज्यमंत्रीपद आलेलं आहे. आणि बांधवांनो, हे मंत्रिपद फक्त काही म्हणजे बाबा लाल दिव्याची गाडी घेऊन फिरणं असं नाही. आपल्या ह्या मंत्रिपदाच्या मार्फत जे आमदार असताना आपण विकास कामं करू शकतो त्यापेक्षा 4 पटीने जास्त कामं आपण मंत्री असताना मतदारसंघामध्ये आपण सहजरित्या आपण करू शकतो. इतकी ताकद या पदामध्ये आहे. कारण शेवटी आता अधिकारच आपले आहेत. आपण आमदार असताना विकास कामांसाठी पाठपुरावा करायला मंत्रालयात जाणं, मंत्र्यांकडे जाणं, सचिवांकडे जाणं, पाठपुरावा करणं आणि विकास कामं मंजूर करून घेऊन येणं आणि मंत्री म्हणून स्वतः विकास कामं मंजूर करणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे आपल्याला आता कोणाकडे दुसऱ्याकडे विकास कामं मागण्याला द्यायची गरज नाही. तुम्ही मला फक्त निवेदन द्यायची आणि मी ती मंजूर करायची, इतकी ताकद आता आपली तयार झालेली आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं की आता आमदार असतानापेक्षा जास्त गतीने आपण विकास कामं आता आपल्या मतदारसंघामध्ये मंत्री असताना आपण करू शकणार आहोत. म्हणून आपल्याच गावामध्ये, मला वाटतं तुळशी गावामध्ये अनेक कोट्यावधीची विकास कामं ही आपण मागील 3-3.5 वर्षामध्ये आपण ही केलेली आहेत. आणि म्हणून मला वाटतं गेल्या 2.5-3 वर्षामध्ये ज्या ज्या मागण्या माझ्यापर्यंत आल्या त्या प्रत्येक मागणीला मी न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे. एकंदरीत जी काही विकास कामांच्या मागण्या येतात, ज्या काही मागण्या येतात, ते रस्ते असतील किंवा सभामंडप असतील, सभागृहांसाठी तर आपण बहुतेक प्रत्येक वाडीपर्यंत आपण ती कामं आपण म्हणजे सभागृहाचं काम आपण द्यायचा आपण प्रयत्न केला आहे. आणि एकंदरीत उर्वरित देखील ज्या मागण्या आहेत त्या देखील अर्थातच पूर्ण होतील. परंतु आपल्याला माहिती आहे की आता आपल्याकडे 5 महत्त्वाची खाती आहेत. त्याच्यामध्ये महसूलचं खातं आहे, त्यासोबत ग्रामविकास सारखं खातं आहे. तर ग्रामविकास म्हटल्यानंतर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या यंत्रणा आज आपल्या हाताखाली आहेत. याचा अर्थ काय होतो, गावामध्ये असलेल्या 50,000च्या कामापासून ते 5 कोटीपर्यंतच्या कामापर्यंत सगळी यंत्रणा आपण स्वतः हाताळणार आहोत. त्यामुळे आपल्याला आता भविष्यामध्ये त्या बाबतीत कुठली अडचण नाही. परंतु ग्रामविकासमध्ये अजून एक महत्त्वाचं एक खातं किंवा एक विभाग येतो, तो म्हणजे उमेद अभियान येतं. महिला बचत गट आपल्या ग्रामीण भागामध्ये जेवढा कार्यरत आहेत उमेद अभियानामध्ये, हे उमेद अभियान हे आपल्या ग्रामविकास विभागाच्या अंडर येतं. म्हणजे आपल्या उमेद अभियानाचा मंत्री, राज्यमंत्री आज तुमच्या समोर उभा आहे. म्हणून आपल्याला महिला बचत गटांना देखील ह्या अभियानाच्या अंतर्गत आपण ताकद देऊ शकतो. अस्मितांनी याच्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे, म्हणून महिला बचत गटांच्या बाबतीत देखील आपण अनेक चांगल्या योजना की आपण महिलांपर्यंत पोहोचवू शकतो, त्यांना त्याच्यामध्ये लघुउद्योग आपण उभे करून देऊ शकतो. म्हणून मला वाटतं अनेक गोष्टी आपण करू शकतो. पुढच्या 5 वर्षाच्या या कालावधीमध्ये आपल्या मंत्रिपदाच्या मार्फत नक्कीच आपण चांगली कामं आपण करून दाखवू. त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाला आपण सोबत नक्कीच घेऊन जाऊ. मला वाटतं आता संजयने हळूच काम लिहून दिलेलं आहे किंवा त्यांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केलेली आहे की विहीर तर मला वाटतं दिनेश पारधी यांच्या शेतापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं कधी डांबरीकरणाची देखील मागणी आहे. मग अशी म्हटल्याप्रमाणे आता आपण फक्त मागणी करावी आणि मी ती मंजूर करावी एवढीच फक्त देर आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहा, हे देखील काम 100% होईल, कुठली अडचण येणार नाही. अर्थातच मी काय आता मागे विधानसभेच्या निवडणुकीत झालेलं मतदान मी काय डोकावून बघणार नाही आहे, कारण आता झालं झालं, आता 6 महिन्यापूर्वी झालं. आपल्याला भविष्य उज्ज्वल करायचं आहे, आपल्याला भविष्याकडे बघायचं आहे. आणि माझा विश्वास आहे की आता तरी, कारण मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं मताधिक्य 13,500च्या दरम्यान होतं. ह्या निवडणुकीमध्ये आपण जवळपास 25,000चं मताधिक्य घेऊन आपण जिंकून आलेलो आहोत. तर आपलं मताधिक्य जवळपास 10-12 हजारांनी वाढलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, जनता ही आपल्या सोबत आहे. म्हणून मला मला दुसऱ्या तिसऱ्या मला राजकारणाची मी कधीच चिंता केली नाही. आपण आपले विकास कामं करत जायची, जनता आपोआप सोबत जोडली जाते. शेवटी जनतेला फक्त आणि फक्त विकास कामच हवी आहेत, त्यांना कुठलंही राजकारण नको. आपल्या गावचा रस्ता झाला पाहिजे, आम्हाला पाणी व्यवस्थित पाहिजे, आमच्याकडे व्यवस्थित आमच्या वास्तू आमच्या बैठकीकरता पाहिजे, आमच्या मुलांना इथे नोकरी पाहिजे, आमच्याकडे रोजगार पाहिजे, ह्याच आपल्या मूलभूत मागण्या आहेत. म्हणून मला वाटतं ह्या दृष्टीने आपण इथे काम करतोय. शेवटचा फक्त मुद्दा घेऊन थांबेन. आपल्याला माहिती आहे की आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये पाट येथे आपण जवळपास 850 एकरच्या जागेमध्ये आपण MIDC आपण मंजूर केलेली आहे. म्हणजे आपण जशी खेड लोट्याला MIDC आहे, जशी महाडला MIDC आहे, जशी रोह्याला MIDC आहे, तशी MIDC आता आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये आपल्या दापोली मतदारसंघाची आपण मंजूर करून घेतली आहे. 600 एकरच्या त्याच्या 850 पैकी 600 एकरचं भूसंपादन पुढच्या काही दिवसांमध्येच पूर्ण, म्हणजे पुढच्या 6 ते 8 महिन्यांमध्ये पूर्ण होईल. आणि जसं आंतरराष्ट्रीय कंपनी, जसं खेड लोट्याला आपण कोकोकोलासारखी कंपनी आणली, खेड लोट्याला जवळपास 215 पेक्षाही जास्त कंपन्या आहेत, 10,000 पेक्षाही जास्त मुलं तिथे आणि मुलं तिथे कामाला आहेत. अशी MIDC आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये होणार आहे. ह्या MIDC मार्फत जेव्हा रोजगार इथे उपलब्ध होईल तर माझा तरुण माझं गाव सोडून जाणार नाही, तो इथेच नोकरीला थांबेल, इथेच तो आपल्या गावामध्ये राहील. हा विकास देखील होणं गरजेचं आहे. मग आपण आता पुढची 5 वर्ष आपण जास्त करून मेहनत त्याच्यावरती आपण करणार आहोत. अर्थात हे रस्ते पण सगळे होणारच आहेत की ह्या मूलभूत सुविधा तर होतीलच, याच्यामध्ये याच्याकरता आपण कुठे कमी पडणार नाही, परंतु ह्या रस्ते आणि नळपाणी योजना आणि सभागृहाच्या पलीकडे जाऊन आपल्या मतदारसंघामधल्या नागरिकांचा आर्थिक विकास देखील झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण काम करतोय. म्हणून आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे आमच्यासोबत कायम असू द्या एवढीच विनंती करतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या पूजेच्या निमित्ताने आम्हा सर्वांचा आपण सत्कार सन्मान केला त्याबद्दल अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आणि इथे वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात त्याबद्दल एकता तरुण मित्र मंडळ तुळशी धाऊलवाडी यांच्या वतीनं आभार मानतो आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.